मनीषा वनी पाहुणे. जय आदिवासी, जय जोहार मित्रमंडळी. तर आज आमनी घर इरा पाहुणा. तर आता मै लेवाल चालना पाहुणासाला पिंपनेर. तर मानी जीज बहिणी शिरायनी, जिजीसनी पोर. तर पिंपनेरला उतरी गई होती, साखरीनी बसेल होती कवनी. तर चला पटकन तिला लेवाल जाऊ बरं. तोपर्यंत आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करी ठेवा. तरी मित्रमंडळी, मी आता रस्ता मग आणि आता चालना आमनी मनीषाला लेवाला. तरी मित्रमंडळी, आमनी मनीषा कवनी गई अर्धा तास पहिलंच, कारण की 11:46ला फोन येल होता आणि आता 12:46 होई ग्यात, म्हणजे 1 तास होई ग्या. ती अर्धा तास पहिलेच पोची गई. चला बरं पटकन लेवाला जाऊ तिला. तरी मित्रमंडळी, मी आता पिंपनेर पोची ग्याव आणि आज शुक्रवार, बाजार बी, तर पक्की गर्दी. मनीषा वनी पाहुणे.
त्याला फोन करायला लावत त्या. पण तो बी आहे निंग्या. हायवे में तर
तर अर्धा एक तासनी वाट देखो, अर्धा एक तास होई गेल. आमना आनंद आम्ही बरं आहे होता, आनंद मिळावा बनी. तर अर्धा एक तासनी बोर होई गई. तर आता चालला मग घर. तर चला मित्रमंडळी, आता मनीषानी करता पनीर लिलेव, एकदम फ्रेश पनीर, मस्त. तरी मित्रमंडळी, पनीर वगैरे लिली तर आता जायचं मग घर. तरी मित्रमंडळी, आज शुक्रवार बाजार आणि तरी आता बाजारमा जावं हेठ आणि पाव वगैरे लिलेव, चहा मग खावाला. तरी अर्धा किलो पाव लिलेचं, एकदम फ्रेश पाव, स्पेशल पावचा दुकान, एकदम फ्रेश. बिरा लिलेव. बोरा कसं काय देखू बरं, कसं काय बोर आहे?
बोरा 20चा पाव, 30ला अर्धा किलो.
अर्धा किलो द्या.
अर्धा किलो का?
अर्धा किलो बोरा लिलेव, एकदम फ्रेश, चांगला द्या हां. तरी आता बाजार बिजार होई ग्या, आता जाऊ पुढं आणि काय कलाकंद वगैरे लिलेव हॉटेलवरनी. तर चला बरं, आता आटली कलाकंद वगैरे लिलेव, मस्त फ्रेश खावाला. तर पावशेर कलाकंद लिलेव, सफेद एकदम पांढरा शुभ्र. तरी आता सर्व भेटेल. हे बघा कलाकंद वगैरे, पेढा. तरी कलाकंद लिली दा, तिला काही चालत नाही ना, इसडा खात नाही, त्यामुळे इथे कलाकंद आणि पनीर लिली दा. आता मग मस्त मग आमनी मनीषाला खावाड देव आणि आम्ही बी खायले जा, आम्हाला चालत नाही ना. चला मग संध्याकाळ मस्त बनाडू. तरी मित्रमंडळी, आता आम्ही चाललो घर आणि मनीषा कसं तोंड बांधेल माहिती का? पिंपनेर मग पक्का फुटारा बनी.
अरे, कहना क्या चाहते हो?
त्यामुळे तिला माहिती होतं ना, त्यामुळे तोंड बांधलं. तरी मित्रमंडळी, आम्ही आता घर पोची ग्याव आणि मनीषाने डायरेक्ट अंग टाकी लिदा. जाम होई गई ट्यानो उभी राह. ट्यानो बशी बशी जाम होई गई, मानी वाट देखी देखी आणि आता डायरेक्ट आराम कर लिदा डायरेक्ट. तरी मित्रमंडळी, बोरा खाय राहिनी आणि अंग मनीषा मेकअप करायनी. आता दुकानवर चालणार आणि कितला वाजी ग्यात? 4 वाजे चालणार आता, 15 मिनटं बाकी नाही, आता दुकानवर चालणार या.
मित्रमंडळी, 3:45ला गेल्या आणि 5:45लाही लागल्या, 2 तास मग वय घ्या धंदा, तीन चार ब्लाऊज शिवाय घ्यात. तर चला मित्रमंडळी, स्वयंपाक वगैरे नंतर करू. तो कोकणगाव जाय आम्ही आता. मनीषा बी येलं तर फिरायला तिला, आमनी दिदी पण आहे, भारती दिदी पण आहे. तरी मित्रमंडळी, आमनी तयारी होई चालनी आणि मनीषा बी फ्रेश होई चालनी. आणि आता आम्ही कोकणगाव जायचं आणि दक्ष इथंच राहा, तू इथंच राहा बिटू, आम्ही येतो हां थोड्या वेळाने. आणि अठ देखा प्रॅक्टिस चालू सकाळ 26 जानेवारीनी. मेली माझी सक्की बायको मेली तेवर दणकेबाज. तरी चला मित्रमंडळी, आता कोकणगाव फिरी जा आम्ही. तरी आता आम्ही पोचणार भारती चठ, आमनी भारती चठ. आणि आता गप्पा गोष्टी सुरू होईन. आता आमने थोडं गप्पा गोष्टी करूस जाऊस घर परत. तरी लाईट बिल जास्त नको यायला बनी, बारीक लाईट आला अठ, त्यामुळे अंधाराच. तर मग थोडंसं उजेड मग जायचं खेशीले. तरी चला मित्रमंडळी, आता आमन्या गप्पा गोष्टी होई ग्यात आणि आता आम्ही चालनाव घर. तरी अजून उभा उभा दोन गोष्टी चावले आणि आता निघज बाग बाग. आणि आता ही पूर्ण आम्ही गप्पा गोष्टी करीसनी आणि मनीषा आठ मस्त आता कुरकुऱ्या खाई राहिनी. तर आता आम्ही जेवण बनाडूस, अंग बी कुरकुऱ्याच खाई राहिनी अजून. तर या देखा आम्ही दुकानवरनी कुरकुऱ्या लैला. तर आता कुरकुऱ्या खाय, जेवण कव करूस काय माहिती, आता जेवण बनाडीन. तरी मित्रमंडळी, आता मै चालना दळाला आणि मनीषा राहिनी लसूण सोली. आता आम्हाला काय बनाडाना, पनीरनी भाजी बनाडाना, तर लसूण सोली राहिनी. तर आम्ही दिदा पाहुणीलाच काम लाई आणि दक्ष अभ्यास कराय ना आता. चला मग आता पटपट जेवण बनाडचं आणि मग खायचं आणि झोपचं. ओके. तर देखा मित्रमंडळी, आम्ही पीठ बीठ दैलय ना चक्कीवरनी. आणि देखा मसाला रेडी हट. तो देख आता या टमाटासा कात काढ राहिनी सालटा. आणि आता पनीर बनाडूस मस्त एकदम चकाचक. तर मनीषा देख राहिनी कसे बनाडशा. आता वहिनीस पनीर शिकिले ती. तरी आता एकदम प्युअर पनीर भाजी बनाडूस आणि चकाचक मस्त आणि मस्त खाऊस. तरी मनीषा दक्षून अभ्यास ली राहिनी, कशी अभ्यास करती. तर आता आठ पीठ काढी राहिनी आणि आता पोया तयार होते ना आमना. आणि अंग मसाला तयार होई गया का काय? हं? तर ये मग मसाला तयार होई गया आहे देखा. आणि हिरवा वाटाणा टाकेल ते मग. तर आता फक्त पनीरच टाकणार आहे ना, भाजी रेडी होई गई. आणि हिला सिरियल देखा ना, बनी पटपट आवडी राहिनी. वा. आमनी भाजी तयार होई चालनी, पोळ्या तयार होई ग्या आमन्या एकदम रेडी. आणि मसाला बी तयार होई गया. आता पनीर कापीसनी एकदम रेडी. आता फ्राय करली होऊन, फ्राय करली हो तवा मस्तपैकी और फ्राय व्हायला ना थोडंसं मस्त करपाय लेवा ना, म्हणजे जास्त लूज राहत नाही, खावायला एकदम भारी आणि भाजी मग विरघळत नाही मग.
आणि थोडंसं भाजीमा किशीसनी टाकी राहना पनीर. किशीन टाकी देवाना म्हणजे एकदम भारी चव बसते नी बी. मस्त ग्रेव्ही तयार होई जा. देखा, आता मग ग्रेव्ही चाळी दी राहिनी, मस्त एकदम भारी वेगळे. या अशा मस्त तळी लेवाना, थोडं थोडं करपाई लेवाला लागत आता. या अशा करपाई लेवाना बारीक बारीक. आणि मित्रमंडळी, जास्त बी करपावान नाही तुम्ही बनाडशान तर भाजी, कारण की जास्त जर पनीर जर तळात तर डायरेक्ट लबऱ्या निघत होई जाता आणि तुटत नाही खावान टाइमला. तर एकदम नॉर्मल थोडंसं हे कर लेवाना. तर मित्रमंडळी, या देखा मस्त पिवळा पिवळा होई ग्यात थोडंसं. या अशा जास्त बी नाही करपावाना, कारण जास्त जर करपाई ग्यात तर एकदम लबऱ्या निघत होई जाता, त्या बी मजा ये नाही खावाला. तरी आता पनीर फ्राय होई ग्यात आणि आता भाजीमा टाकणं लावा मस्तपैकी. पूर्ण आता पनीर टाकी देव भाजीमा या अशा प्रकारे आणि चाळी देवाना. आणि फक्त आता 5 मिनटं थोडंसं खकताडी लेवाना, म्हणजे आपली भाजी रेडी होई जाईन डायरेक्ट. तर मित्रमंडळी, आमनी पनीरनी भाजी तयार होई गई आणि आता आम्ही जेवणला बसना मस्तपैकी. आणि ताट बीट तयार होई राहणार आता. या देखा, पोळ्या आणि भात टाकाय घ्या. तरी मित्रमंडळी, आता जेवणला बसला आणि जेवण मग पनीरनी भाजी, भात, चपाती आणि कलाकंद. आणि आमना दक्षू बी जेवणला बशी घ्या आता आणि आमनी मनीषा बी बसली जेवणला आणि बठा जण आम्ही बशी घ्या आता जेवणला. तरी मित्रमंडळी, तुम्ही बी चाला जेवाला, आता आम्ही जेवण कर्ज. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई ग्या आणि आता ब्लॉग अटच थांबाडू. तोपर्यंत आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.